भोसरीचा पैलवान हाताला घावत नाहीये. दादांची ताकद पिंपरी चिंचवडमध्ये लागली, पण सिस्टम कधीच हॅक झाली. पिंपरी चिंचवड काय म्हणतात? राज्याच्या राजकारणामध्ये काही मोजक्या महानगरपालिका निवडणुका आहेत ज्या चर्चेत आहेत. मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे. माझ्या माहितीप्रमाणे या चार महत्त्वाच्या महानगरपालिका निवडणुका चर्चेत आहे आणि त्यातल्या त्यात पिंपरी चिंचवड जास्तीचं. पिंपरी चिंचवड म्हटलं की कधी काळचा राष्ट्रवादीचा आणि अजित पवारांचा दबदबा असलेला भाग. याच भागामध्ये अनेक ठिकाणी उलथापालथी घडतात. एवढंच काय तर भोसरीमध्ये पैलवानाच्या विरोधात विधानसभेला ज्या व्यक्तीनं टक्कर दिली, टस्सल दिली, तो उमेदवार सुद्धा निवडणुकांच्या प्रचारांमधून आणि उमेदवारीमधून सुद्धा गायब आहे. अजित गव्हाणे साईडलाईन झाले. भोसरीमध्ये महेश लांडगेंना टक्कर देईल असा दुसरा चेहरा होता रवी लांडगेंचा. तेही उमेदवारी करणार या शेवटपर्यंत चर्चा झाल्या, मात्र पक्षानं त्यांना उमेदवारी नाकारली आणि तेही साईडलाईन झाले. तेच रवी लांडगे पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर भाजपच्या हाती घावले. हाती घावले नाही तर हा एक्का हा बिनविरोध निवडून सुद्धा आला. रवी लांडगे हा असा चेहरा आहे की जे बिनविरोध निवडून येण्याची त्यांची दुसरी टर्म आहे. एकंदरीत जर भोसरीचा आढावा घ्यायचा जर ठरला तर महेश लांडगे म्हणतील ती पूर्व दिशा सध्या भोसरी सुरू आहे. इकडे चिंचवड, पिंपरीमध्ये अजित पवारांच्या पक्षाला ठोस असा कोणी नेताच हाताला घावत नाही. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये नेमकं काय काय घडतंय ते समजून घेऊयात. भोसरीच्या पैलवानाला त्यांच्याच बालेकिल्लामध्ये चितपट करण्यासाठी विरोधकांनी चक्रव्यूह आखलंय. चक्रव्यूह रचणारे फक्त आणि फक्त एकटे अजित पवार. रवींद्र चव्हाणांसारख्या चेहऱ्याला ताकदीचा नेता म्हणून वारंवार पिंपरी चिंचवडमध्ये फेरफटका मारावा लागतोय. अर्थ समजतोय? आतून भीती खाते, कारण अजित पवार. अजित पवारांचा पहिला प्रश्न, ज्या महापालिकेच्या तिजोरीत कधी काळी मुबलक निधी होता ती आज कर्जबाजारी कशी झाली? दुसरा मुद्दा, भ्रष्टाचाराचे आरोप आणि वाढीव प्रॉपर्टी टॅक्स या मुद्द्यांनी मध्यमवर्गीय मतदारांमध्ये असलेला नाराजीचा सूर. तिसरा मुद्दा, वाहतूक कोंडी, पाणी प्रश्न, अस्वच्छता, अतिक्रमण आणि अजित पवारांची सत्ता आली तर नियमित पाणी देण्याचा शब्द. पैलवानाच्या नादाला लागायचं नसतं. रवींद्र चव्हाण हे फॉर्म फॉर्म मध्ये बोलले तरी अजित पवार एकटेच नाद करतायत. बाकी विरोधकांनी शस्त्र कधीच टेकवलीत. हे पिंपरी चिंचवडचं फॅक्ट आहे. सध्याच्या घडीला पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी मांडलेला कर्जाचा मुद्दा आणि स्थानिक प्रश्नांवरून होणारी कोंडी याचमुळे फक्त महेश लांडगे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. भाजपनं जरी ताकद लावली असली तरी आगामी काळामध्ये हे चित्र बदलतंय की महेश लांडगे या चक्रव्यूहात अडकतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण मी सुनील शेळकेंच्या मुलाखतीतही प्रश्न केला होता की पिंपरी चिंचवडला कोणी नेताच नाहीये, पिंपरी चिंचवडला कोणी वालीच नाहीये. विधानसभा निवडणुकीमध्ये महेश लांडगेंसमोर राष्ट्रवादीकडून जो उमेदवार दिला गेला होता ते अजित गव्हाणे साधे महानगरपालिका निवडणुकांमध्ये नगरसेवक पदाची उमेदवारी सुद्धा करत नाहीये. रवी लांडगे भाजपच्या गळाला लागलेत. याआधी ज्यावेळी चिंचवडमध्ये पोटनिवडणूक झाली होती त्यावेळी नाना काटेंच्या मागे सुनील शेळकेंनी ताकद लावली होती, यंत्रणा लावली होती. ते सुनील शेळके सुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिकांच्या निवडणुकातून बाहेर पडले, थोडक्यात हात झटकले. मला झेडपी पंचायत समिती बघायची असं सांगून पिंपरी चिंचवडचा मुद्दाच त्यांनी खोडलाय. पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे आहेत, मात्र अण्णा बनसोडे त्यांच्या मुलापुरते सीमित झालेत अशा चर्चा. त्यांना काही हे घेणं देणं की आपल्या कार्यकर्त्यांचं काय चालू आहे, त्यांना नाही हे घेणं देणं की आपल्याकडे उपसभापतीसारखं मोठं पद आहे, आपण पिंपरी चिंचवडमध्ये ताकद लावावी. थोडक्यात एकटे अजित पवार वरतून किती पळायचं आणि कधीपर्यंत पळायचं हा अजित पवारांसमोर प्रश्न आहे. अजित पवार एकटेच लढतायत, कार्यकर्त्यांनी मात्र कधीच शस्त्र टेकवलीत. हीच एक जमेची बाजू अशी आहे की जी महेश लांडगेंना भोसरीत असो किंवा पिंपरी चिंचवडमध्ये असो आणखी प्लस घेऊन जाते. आत्ताच्या घडीला हे तर समजून चालावं लागेल की महेश लांडगे हे भोसरीमध्ये तरी कुणाच्याही हाताला घावत नाहीये, कारण पैलवानाने फिल्डिंग लावली ही फक्त चर्चा जरी असली तरी आतून यंत्रणा सुद्धा तितकीच कामाला आहे. आधी बिनविरोध नगरसेवक करणं, बरेचसे उमेदवार हे निवडणुकांच्या तोंडावरती आपल्या पक्षात घेणं, सगळीकडून फिल्डिंग लावून ठेवणं आणि आपल्याशिवाय भोसरीत दुसरा कोणी एक्काच नाही हे परसेप्शन गेल्या पाच वर्षांमध्ये बिल्ड करणं, या सगळ्या गोष्टी महेश लांडगेंना प्लस करणाऱ्या ठरतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची सीट लागणार नाहीत का? तर शंभर टक्के लागणार, पण त्याचा ॲव्हरेज हा महेश लांडगेंच्या नगरसेवकांच्या कंपॅरिझनमध्ये फार कमी असेल. त्यामुळे अजित पवारांनी शेवटच्या क्षणापर्यंत भाजपमधून किती गळतात, किती नाराज होतात, किती उमेदवार आपल्याकडे फोडता येतात या सगळ्या अनुषंगाने प्रयत्न केलेत आणि फिल्डिंग लावली. वरून अजित पवार ताकद देतील, अर्थमंत्री निधी देतील, सगळं करतील, पण खालून कार्यकर्ते तरी पैलवानाच्या विरोधात उभं राहायला तयार झाले पाहिजे. असं काहीसं फॅक्ट जे आहे ते सध्याच्या घडीला पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी वेगवेगळे ड्रामा बघायला भेटतात, राहुल जाधवांच्या बाबत असेल किंवा मग वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे लोक समोर येत आहेत, वादविवाद होत आहेत, पण तरीही लोक म्हणतात की भोसरीत तरी महेश लांडगेंसारखा पहिलवान हाताला घावत नाही. आता रवींद्र चव्हाण फेरफटके मारतायत, अजित पवारांचंही लक्ष आहे. शेवटचा ट्विस्ट कसा असेल हे पिंपरी चिंचवडकरांनो मतदाते म्हणून तुम्ही आम्हाला सांगा. हा मुद्दा, हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.